दोन चाकी गाडी चालवणाऱ्या नागरिकांसाठी सरकारने लागू केले आहेत 5 कडक नियम. सर्व महाराष्ट्रातील दोन चाकी गाड्यांचे चेकिंग सुरू झाली आहे. आता जर तुम्ही मोटरसायकल चालवत असाल तर फक्त हेल्मेट घालून चालणार नाही, कारण सरकारने लागू केले आहेत नवीन 5 कडक नियम. आता यातील पहिला नियम हा इतका कडक आहे की जो 80% लोक मोडतात आणि हा जर नियम तुम्ही जर मोडला पहिल्या क्रमांकाचा तर तुम्हाला 1000 रुपयाचा दंड आता डायरेक्ट तुमच्याकडून वसूल केला जाईल. दुसरा नियम जर तुम्ही मोडला, जो 90% दोन चाकी गाडी चालवणारे लोक ज्याच्याकडे दुर्लक्ष करतात, पूर्वी त्याला दंड नव्हता, पण आता 2000 रुपयांचा दंड तुमच्याकडून सरकार आता वसूल करून घेतला जाणार. जर दंड दिला नाही तर तुमची मोटरसायकल ही सरकारकडे जमा होणार. यातील तिसरा नियम जो जर तुम्ही पाळला नाही, तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर पूर्वी 500 ते 1000 रुपयाचा दंड होता, त्यामुळे कोणी कोणी सहज भरून टाकायचं, पण आता तो दंड वाढवून 5000 रुपये करण्यात आला. तिसऱ्या नियमाच्या अंतर्गत 5000 रुपयांचा दंड आता तुमच्याकडून वसूल केला जाणार. जर तुम्ही दंड भरला नाही तर तुमची गाडी ओढून गेली जाईल आणि ती पोलीस स्टेशनला जमा होणार आहे. यातील चौथा नियम हा अतिशय भयानक आहे, कारण की हा जर नियम आता जर तुम्ही मोडला, पूर्वी हा नियम नव्हताच, पण आता हा नियम आलाय, त्याच्या माध्यमातून 10,000 रुपयाचा दंड तुम्हाला आता लागणार आहे. आणि एवढंच नाही तर तुम्हाला 6 महिन्याचा तुरुंगवास देखील तुम्हाला आता भोगावा लागेल. चौथा नियम हा पूर्वी नव्हता, त्यामुळे चौथ्या नियमांची माहिती कोणालाच नाहीये आणि ज्यामुळे 6 महिने तुम्हाला जेलमध्ये जाऊन बसवावं लागू शकतं. पाचवा नियम तर सगळ्यात भयानक आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात मोटरसायकल चालक जे आहेत, जे सगळे दुचाकी वाहनं चालवत आहेत, त्यांचा महिन्याचा पगार जाऊ शकतो. इतका भयंकर दंड आहे तो म्हणजे 25,000 रुपयांचा. पाचवा नियम न पाळणाऱ्या दोन चाकी वाहन चालकाला 25,000 रुपयांचा दंड आहे आणि यासोबत 2 वर्षाचा तुरुंगवास देखील तुम्हाला द्यावाच लागणार आहे. आता हे सगळे जे नियम आहेत, हे सगळे नियम नवीन आहेत. पूर्वी काही नियम होते, काही नियमाला दंड कमी होते, पण यावेळेस दंड वाढवले असून काही नियम देखील नवीन बनणे लावले आहेत, ज्यामुळे सर्व दोन चाकी वाहन चालकांना हे नियम जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पहा, आजपासून याची चेकिंग सुरू झालेली आहे. आत्ताच सरकारनं तुम्हाला 2 कागदपत्र नेहमी बरोबर ठेवायला सांगितले आहेत. तुमच्या घरामध्ये जर दोन चाकी वाहन असेल, तुमच्याकडे दोन चाकी वाहनाचा लायसन असेल, तुम्ही दोन चाकी गाडी घेऊन फिरायला जात असाल, ऑफिसला जात असाल, भाजीपाला किराणा आणायला जात असाल, तर आता तुमची चेकिंग पोलीस नाही तर ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आता सुटका होणार नाही. डायरेक्ट तुमच्या नंबर प्लेटवरनं तुमच्या घरी तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार आणि डायरेक्ट तुमचे पैसे कापले जाणार.
दुचाकी वाहनचालकांसाठी 5 कडक नियम आणि 2 कागदपत्रांची महत्त्वाची सूचना ही सरकारकडून देण्यात आली आहे. सिटी मात्या सुरू झाली. पूर्वी फक्त पोलीस, ट्रॅफिक पोलीस कुठेतरी उभे राहायचे, ते तुम्हाला अडवायचे, RTO officer ते बघायचे कोणते कोणते कागदपत्र नाही आहेत, काही नाही आहे. पण आता डायरेक्ट ड्रोनच्या माध्यमातनं, विविध ठिकाणच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातनं, त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातनं तुम्हाला 24 तासात 24 तास तुमच्यावर आता नजर ठेवली जाणार आहे. ज्यामुळे जे जे नागरिक आता मोटरसायकल चालवत आहेत, दुचाकी गाडी चालवत आहेत, त्यांच्याकडे हे 2 कागदपत्र नेहमी असणं गरजेचं आहे. तसेच त्यांनी हे 4 नियम पाळणं देखील त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. तसेच ज्या महिला स्कूटी चालवत आहेत, स्कूटर चालवत आहेत, तर त्या महिलांसाठी देखील महत्त्वाचा नियम आता लागू केला आहे, ज्यामुळे सर्व दुचाकी वाहनं, ज्यामध्ये कुठल्याही कंपनीची मोटरसायकल असेल, जसं हिरो कंपनीची स्प्लेंडर असेल, होंडा कंपनीची शाईन पल्सर किंवा इतर बुलेट किंवा महिलांच्या स्कूटी देखील असतील, सगळ्या वाहनांच्या वाहनचालकांसाठी ही 5 नियम आहेत. पहा, ही नियम जर लक्षपूर्वक समजून घेतले नाहीत तर तुम्हाला 1000 रुपयांपासनं तर 25,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो आणि एवढंच नाही तर तुम्हाला जेलची हवा खावी लागू शकते. हा दंड तुम्हाला वाटेल पोलिसांना चुकून आपण गेलो तर आपल्याला होणार नाही, पण पहा, तुमची गाडी ही पोलीस स्टेशनला जमा होणार आहे. आता चेकिंग सुरू झालेले आहे. 2 कागदपत्र तुम्ही सुरू ठेवायची आहेत, तुमच्याकडे खिशात ठेवायची आहेत आणि नव्या नियमांचं पालन देखील करायचं आहे. पूर्वी काय व्हायचं, नुसतं हेल्मेट घातलं तरी चालायचं. हेल्मेट घातलं, गाडीचा नंबर प्लेट व्यवस्थित असला, त्याचे सारखे नंबर प्लेट असले तर हे सगळं चालायचं. पण आता ती चालणार नाही. आता 5 असे नियम लागू झाले की ज्यामुळे पहिल्या नियमाला 1000 रुपये दंड होणार, दुसरा नियम मोडला तर 2000 रुपये, तिसरा नियम मोडला तर 5000, चौथा नियम मोडला तर 10,000 आणि पाचवा नियम जर मोडला तर 25,000 दंड आणि 6 महिन्याची जेल होणार आहे. त्यामुळे दंड वाढले आहेत, काही नियम लागू केलेले आहेत नव्या पद्धतीनं. त्यामुळे तुम्हाला फक्त आता हेल्मेट घालून चालणार नाही, तुम्हाला आणखी 4 नियमांचं पालन करावं लागणार आहे. आजपासून चेकिंग आता या ठिकाणी सुरू झाली आहे. जर तुमच्याजवळ ही 2 कागदपत्र नसतील तर तुम्हाला सुद्धा आता दंड भरावा लागणार आहे. दररोज आता 36 जिल्ह्यांमध्ये आता चेकिंग करण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही सापडलात यामध्ये तर तुम्हाला 1000 रुपयांपासून 25,000 रुपयांपर्यंत कोणत्याही प्रकारचा दंड आकारण्यात येणार आहे. त्यामुळे घरातून बाहेर पडताना ही 2 कागदपत्र सोबत ठेवा. अतिशय काटेकोरपणे इथून पुढे प्रत्येक 2 चाकी वाहनाची आजपासून तपासणी ठिकठिकाणी होणार आहे. म्हणजे आता चौका चौकात त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅफिक हवालदार, ट्रॅफिक पोलीस, RTO त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व दंड ऑनलाईन कॅमेराच्या माध्यमातून सुद्धा आता तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरनं आता थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर त्या ठिकाणी नोंदवले जाणार आहेत. यामधील शेवटचा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला 25,000 रुपयापर्यंत दंड करण्यात येणार आहे.
त्यामुळे आता कोणकोणते नियम आलेत, त्यांचं पालन कसं करायचंय, गाडी बाहेर तुम्ही कुठेतरी जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जात असाल तर तिथे कोणकोणती दोन कागदपत्र सोबत घेऊन जायचे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक नियम कोणकोणते आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी समजून घ्यायचंय आणि तुम्हाला याच नियमांचं पालन कसं करायचंय हे नक्की बघा. या नियमाचं पालन जर तुम्ही नाही केलं तर गाडीच्या नंबर प्लेटवरनं थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर हे तुम्हाला आता दंड त्या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला केला जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला आता भरावीच लागेल, त्यातून तुमची सुटका इथून पुढे अजिबात केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाया जाऊ नये म्हणून 2 मिनिटं हा व्हिडिओ बघा. यामध्ये तुम्हाला समजून जाईल की गाडी बाहेर तुमच्या त्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी, कोणत्याही ज्या ठिकाणी पोलीस आहेत त्या ठिकाणी बाहेर घेऊन जाताना, म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी गाडी जर तुम्ही घेऊन जात असाल तर जाताना तुम्ही दोन महत्त्वाची कागदपत्र सोबत घेऊन जायचंय, कारण हेच कागदपत्र आता पोलीस चेक करणार आहेत. दोन कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांना 1000 रुपयांपासून 25,000 रुपयांपर्यंत या ठिकाणी आता दंड होऊ शकतो. आपण अनेकदा विचार करत असतो की त्याला काय होतंय, पोलीस कुठे आपल्याला पकडतायत आणि पकडलं तर 100-200 रुपये त्या ठिकाणी देऊन आपण सुटू शकतो असं आपलं त्या ठिकाणी मत असतं. परंतु आता तो जमाना गेलाय, आता कॅमेराचा जमाना आलाय, ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला दंड होणार आहे. सरकारने आता या ठिकाणी रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कारवाईला आता जोरदार सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. आधीचे दंड मित्रांनो खूपच कमी होते म्हणून आपण नियम त्या ठिकाणी पाळत नव्हतो, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेत नव्हतो. परंतु आता अपघात वाढल्यामुळे त्या ठिकाणी दंडाच्या रकमा देखील वाढवल्या आहेत. आता एक जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला हजारो रुपये त्या ठिकाणी दंड तुम्हाला भरावा लागू शकतो. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत. म्हणजे तुम्ही जर एक चूक केली, आता पुढे सांगणार आहे, त्यात जर चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती दंड येणार आहे. म्हणजे तुम्हाला कळणार सुद्धा नाही, तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती त्या ठिकाणी एखादा मेसेज येईल आणि तो तुम्हाला दंड भरावाच लागणार आहे असं सांगण्यात आलंय. म्हणजे समजा तुम्ही सिग्नल तोडला किंवा हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवर बोलत त्या ठिकाणी गाडीवरून जात असाल तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इथून पुढे तुमच्या मोबाईलवरती दंडाचा SMS त्या ठिकाणी आता येणार आहे आणि हा दंड तुम्ही वेळेत जर भरला नाही तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई सुद्धा इथून पुढे करू शकतात असं सांगण्यात आलंय. त्यामुळे आता वेळ न घालवता आपण 5 भयानक नियमांमध्ये जे बदल झालेत ते नियम या ठिकाणी आता जाणून घ्यायला सुरुवात करूयात. मित्रांनो, हे नियम जर तुम्ही पाळले नाहीत तर तुमच्या खिशाला इथून पुढे कात्री लागू शकते. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम सर्वात जास्त धोकादायक या ठिकाणी आता बनवलेला आहे, जो एकदम तुम्हाला 25,000 रुपयांपर्यंत दंड या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो, एवढी मोठी शिक्षा आणि एवढा मोठा दंड त्या ठिकाणी होऊन थांबणार नाही, तर तुम्हाला जेलची हवा देखील खावी लागू शकते. 2 वर्षाची जेल तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे कोणते कोणते नियम आलेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
यातला पहिला नियम अजूनच आहे पहा, हेल्मेटचा. आता पहा, इथून पुढे हेल्मेटचे नियम होतात, पण पूर्वी हेल्मेट आज नसलं तर 100-200 रुपयाचा दंड असायचा, पण आता तो दंड वाढून 1000 रुपये झाला आहे. आता तुम्ही म्हणाल हेमंत तर आम्ही घालतोच आणि हे तर आम्हाला माहीत होतं, पण पहा 1000 रुपये दंड आता हेल्मेटमुळे लागणार आहे. आणि एवढंच नाही तर तुमचं लायसन हे 3 महिन्यासाठी रद्द होणार आहे. दुसरा नियम हा वाहन विम्याचा किंवा इन्शुरन्सचा. आता मोटरसायकलचा इन्शुरन्स जर नसेल तर तुम्हाला 2000 रुपयांचा दंड होणार आहे, त्यामुळे तुमच्या गाडीचा इन्शुरन्स लगेच काढून घ्या. पुढचा नियम जो आहे तो म्हणजे गाडीवर चालत असताना मोबाईलवर बोलणे किंवा ट्रॅफिक सिग्नल तोडणे, नियम तोडणे, तर अशा दंडासाठी 1000पासून 5000 रुपयेपर्यंत दंड आहे. आता त्यानंतर चौथा नियम सगळ्यात भयानक, तो म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणे. मद्यपान करून गाडी चालवल्यास पहिल्यांदा जर पकडले तर 10,000 रुपयांचा दंड आणि जर दुसऱ्यांदा जर पकडलं तर 15,000 रुपयांचा दंड आणि तुरुंगवास देखील होऊ शकतो. आणि पाचवा सगळ्यात भयानक नियम तो म्हणजे जर तुम्ही अल्पवयीन मुलाला किंवा मुलीला जर मोटरसायकल चालवायला दिली तर त्या मुलाला नाही तर त्याच्या वडिलांना 25,000 रुपयांचा दंड होणार आहे आणि त्या मुलाचं लायसन 21 वर्षानंतर निघणार आहे. तर हे 5 कडक दंड किंवा नियम लागू झालेला आहे. या नियमांविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.